सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील कडवे इथल्या सुरेश श्रीपती पाटील यांच्या गवताच्या गंजीला अचानक आग लागली. या आगीत सुमारे पंचवीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. गेल्या चार दिवसांपासून कडवे गावात चोरीच्या घटना घडतायत. पोलिसांनी या सर्व बाबींकडे लक्ष देऊन अधिक तपास करून ग्रामस्थांच्या मनातील भीती दूर करण्याची गरज आहे. शाहूवाडी तालुक्यातील कडवे इथं सुरेश पाटील यांच्या घराजवळ गवताची गंजी रचून ठेवली होती. या गंजीला अचानक आग लागली. आगीची घटना समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण जोरदार वाऱ्यामुळे आग विझवण्यात यश आलं नाही. त्यामुळे गवताची गंजी जळून खाक झाली. या आगीत शेतकरी सुरेश पाटील यांचं सुमारे पंचवीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. याच गावातून सचिन पाटील यांची मोटरसायकल चोरीला गेली आहे. सदानंद पाटील यांच्या शेतातील भाताची पाच पोती अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहेत. त्यामुळे चोरीच्या आणि अनुचित घटना घडत असल्यानं कडवे ग्रामस्थ भीतीच्या छायेत आहेत.